नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीची किंवा सगळ्यांच्या आवडीचा मसाला डोसा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर मसाला डोसा तयार करण्यासाठी डाळ किती वापरायचे, तांदूळ किती वापरायचे, तांदूळ कोणते वापरायचे किंवा ते त्याचं बॅटर कसं तयार करायचं, फर्मेंट होण्यासाठी किती तास लागतील, हे सगळं डिटेलमध्ये व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इडली असो किंवा डोसा असो, ही सगळं मुलांच्या आवडीचा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर हे सगळं बॅटर जर तुम्ही तयार करून ठेवलं तर फ्रीजमध्ये आठवडाभर ठेवून तुम्ही याचे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकता. तर या डोशांसाठी मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा अगदी डिटेलमध्ये रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम चविष्ट असा मसाला सुद्धा तयार होतो. मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी. तर ही बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते सुद्धा मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला डोसा करण्यासाठी इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर डोसा करण्यासाठी शक्यतो तांदूळ रेशनचे वापरावे, म्हणजे सगळ्यात हलके तांदूळ. या तांदळाचा डोसा खूप छान होतो आणि त्याचबरोबर इडली सुद्धा खूप मस्त होते. आणि 3 वाट्यासाठी इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही उडदाची डाळ आपण या तांदळामध्ये मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे घातल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते छान फर्मेंट होतं, त्यासाठी खूप मेथी दाण्याची मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोशांना चव सुद्धा खूप मस्त लागते, त्यासाठी आवर्जून मेथी दाणे घालावेत. आता यामध्ये आपण भरपूर सारं पाणी घालूया. तांदळाला थोडासा काळपटपणा असतो, तो स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे असे चोळून चोळून 2 ते 3 वेळा तांदूळ आपण धुवून घेऊया. 2 ते 3 वेळा डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि पातेलं थोडंसं उंचीचं घ्या. सुरुवातीचं पातेलं माझं छोटं होतं म्हणून मी दुसरं घेतलेलं आहे. थोडंसं मोठं पातेलं घ्यायचंय, कारण डाळ जी आहे भरपूर फुगते आणि त्यामुळे डाळ तांदूळ दाटतात आणि ते व्यवस्थित भिजलं जात नाही, त्यासाठी मोठं पातेलं घ्यायचं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवू. झाकण ठेवून 5 ते 6 तास आपण हे डाळ तांदूळ भिजवून घेऊया.
डाळ तांदूळ भिजत घालून जवळजवळ 7 तास झालेले आहेत आणि आपले डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय डाळ एकदम छान मऊ अशी भिजलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला 6 किंवा 7 तास किंवा 8 तास अशा पद्धतीने आपल्याला हे डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण हे तांदूळ आणि डाळ घालूयात. तर थोडं थोडं घालत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला मिक्सरवरती फिरवून घेऊयात आणि नंतर आपल्याला हेच पाणी यामध्ये घालून परत एकदा फिरवून घ्यायचंय. म्हणजेच एकदम स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले डोसे जे आहेत छान कुरकुरीत आणि एकसारखे होतात. तर आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. सगळे डाळ तांदूळ आपले बारीक करून झालेले आहेत. एकदम मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. आणि लागेल तसं पाणी डाळीतलं आणि तांदळातलंच यामध्ये मी घातलेलं आहे. त्यामुळे काय होतं की हे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते, लवकर फर्मेंट होतं पीठ. तर त्यासाठी आपल्याला तेच पाणी वापरायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी हे पीठ आपण असंच झाकून ठेवूया. रात्रभरासाठी हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे, छान आंबलेलं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अर्ध्या पातेल्याच्याही खाली हे पीठ होतं. तर तुम्ही पाहू शकताय आता किती पातेलं गच्च भरलेलं आहे. अक्षरशः ते वर झाकण ठेवलं होतं ते सुद्धा अगदी उचलून झालं होतं, झाकणाला पूर्ण हे पीठ चिकटलं होतं. तर अशा पद्धतीने हे मस्त असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला ज्या वेळेस डोसे बनवायचे आहेत त्याच वेळेस तुम्ही मीठ घाला आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि जर तुम्हाला अर्ध्या पिठाचे डोसे करायचे आहेत आणि अर्ध तसंच ठेवायचंय तर ते तसंच तुम्ही फ्रीजमध्ये घालून ठेवा आणि ज्या वेळेस डोसे बनवायचे आहेत त्यावेळेस त्यामध्ये मीठ घालून डोसे बनवायचे आहेत. आता इथे आपलं हे डोशांचं बॅटर तयार झालेलं आहे. तर डोसे करण्या अगोदर आपण मसाला तयार करून घेऊयात, म्हणजेच बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत शिजलेली बटाटी, 5 ते 6 बटाटी घेतलेली आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडासा हिंग, मोहरी आणि जिरं फोडणीसाठी लागणार आहे आणि थोडंसं तेल लागणार आहे. सुरुवातीला फोडणीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये घालायचं आहे जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिरवी मिरची थोडीशी परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची परतून झाली की यामध्ये घालूयात खूप सारी कोथिंबीर, आता यामध्ये घालूयात थोडीशी हळद. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हिंग घालूयात. आणि आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली बटाटे घालूयात. बटाटे हाताने व्यवस्थित अशी मॅश करून आपल्याला यामध्ये घालायचे आहेत, किंवा तुम्ही यामध्ये बटाटा पूर्ण अख्खा घालून मॅशरने थोडंसं मॅश करून घेतलं तरी चालेल. आता हे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. हा जो मसाला आहे, ही जी बटाट्याची भाजी आहे ती आपल्याला एकजीव करायची आहे, कारण आज आपण मसाला डोसा बनवतोय तर त्या डोशांमध्ये भरण्यासाठी हा मसाला तयार केला जातो. त्यासाठी आपल्याला एकजीव असं व्यवस्थित दाबून ही भाजी तयार करायची आहे. हे फोडणीमध्ये व्यवस्थित बटाटा मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी बटाट्याची भाजी आपली म्हणजेच डोशांचा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी बाजूला ठेवूया आणि डोसे करून घेऊया. आता डोसे करताना तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. नंतर गॅस बारीक करायचा आहे. आता याच्यावरती अगदी हलकसं तेल घालायचं आहे. नंतर याच्यावरती पाण्याचा हपका मारायचा आहे अशा पद्धतीने, आणि नंतर हे आपल्याला एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही किंवा आपण जेव्हा डोसे पसरवतो त्यावेळेस तो गोळा होत नाही. आता याच्यावरती आपण बॅटर घालूयात आणि डोसा तयार करून घेऊयात.
डोसे करताना हा जो चमचा आहे तो अजिबात उचलायचा नाही, त्यामुळे काय होतं एकसारखा हा डोसा पसरला जातो. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला डोसा करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. डोसा वरून सुकला की आता आपण याच्यावरून हलकसं तेल लावूया. तेल नाही लावलं तरीही चालेल, पण छान कुरकुरीतपणा येण्यासाठी तेल लावणं गरजेचं आहे. तर अगदी अर्धा चमचा मी याला तेल लावून घेतलेला आहे. आता खालच्या बाजूने मस्त असा डोसा भाजून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकताय डोसा भाजला की याच्या कडा उचलायला लागतात, तर या डोशाच्या कडा उचलायला लागलेल्या आहेत. डोसा आपला खालच्या बाजूने भाजलेला आहे, छान असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याच्यावरती मसाला लावून घेऊयात. अशा पद्धतीने याच्यावरती मसाला घालायचा आहे आणि नंतर मस्त, आणि इथे आपला मस्त असा डोसा तयार झालेला आहे, आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसराही करून घेऊयात. मस्त असा कुरकुरीत क्रिस्पी जाळीदार आपला मसाला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मसाला डोसा आपला तयार झालेला आहे. वरून एकदम क्रिस्पी झालेला आहे, जाळीदार झालेला आहे आणि आतून तुम्ही मसाला पाहू शकताय. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. मस्त रेसिपी आहे, सोपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.